अलीकडे नीट अटेंड करा.
ಅದು ಏನೋ ಖರೇನೆ ಅದು ಹೇಳಿ.
सेटिंग केलं. तुम्ही इकडे प्रभावीकारी
त्यांच्या भाषेतच बोलू दे. हे कसं असतंय, ट्रेन कशाला
कुठल्या मुद्द्यावर बोलत आहे?
हेच मुद्दा हा उपोषण कशासाठी
बसलेले उपोषण नाही नाही नाही, उपोषणाला बसण्यासाठी आलो, उभारण्यासाठी नाही आलो.
उभं राहून बोला. नाही हो, त्यांनी सांगायचं.
नाही नाही नाही, बसूनच सांगतो.
व्हिडिओ कॉल लागला.
हम सब एक है. शिक्षक भारतीचा शिक्षक भारतीचा
विजय असो. विजय असो.
पेट रोटी मांगता,
तळवार अपना हक मांगता.
पेट को रोटी रोजी मांगता,
तळवार अपना हक मांगता.
शिक्षक भारतीचा सुजीत कुमार है सारथी,
विजय असो. जय शिक्षक भारती.
सुजीत कुमार है सारथी,
जय शिक्षक भारती.
शिक्षक भारती संघटना सोलापूर या संघटनेच्या वतीने आज आपण अक्कलकोट तालुक्यातील मंगरुळ पान या गावातील नूतन विद्यालय मंगरुळ या ठिकाणी अनुकंपाचा लाभ मिळावा याकरिता आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. सन 2013मध्ये वीरभद्र तळवार नावाचे कनिष्ठ लिपिक या प्रशालेमध्ये सेवेत असताना त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियाला या शाळेच्या प्रशासनानं अनुकंपाचा लाभ आत्तापर्यंत दिलेला नाही. या लाभासाठी त्यांच्या कुटुंबियांनी शिक्षण विभाग आणि संबंधित शाळेच्या व्यवस्थापनाला आजपर्यंत 30 ते 35 लेखी अर्ज दिलेले आहेत. शिक्षक भारती संघटनेकडे हा विषय आल्यानंतर या विषयामध्ये शिक्षक भारती संघटनेने निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत सिद्धाराम वीरभद्र तळवार या अनुकंपाच्या लाभार्थ्याला त्याचा अनुकंपाचा लाभ मिळत नाही तोपर्यंत संघटना या शाळेमध्ये आमरण उपोषण करणार आहे. संघटनेचा निर्धार ठाम आहे, कारण अनुकंपाचा लाभ हा त्या कुटुंबाचा हक्क आहे. या कुटुंबावरती जी दुर्दैवी वेळ आलेली आहे त्या वाईट वेळेमध्ये संघटना संपूर्णपणे पूर्ण ताकदीने जिल्हाध्यक्ष सुजित कुमार काटमोरे यांच्या नेतृत्वाखाली हा लाभ मिळेपर्यंत या शाळेमध्ये आमरण उपोषण सुरू ठेवणार आहे.
हां, सांगा, आपलं नाव सांगा.
माझं नाव सिद्धाराम वीरभद्र तळवार. माझे वडील 1993पासून 2013पर्यंत म्हणजे सर्व्हिसमध्ये असताना 2013ला त्यांचा मृत्यू झाला. मग त्यानंतर मी वारंवार संस्थेला आणि शाळेला अर्ज दिला.
नाव सांगा संस्थे शाळेचे.
नूतन विद्यालय पानमंगरूळ या शाळेला अर्ज वगैरे दिलेला. शिक्षणाधिकारीला वगैरे जेव्हा अर्ज केला, मग त्यानंतर शेवटी एक दोन पत्र शिक्षणाधिकाऱ्यांनी काढले. मग कुठल्याही प्रकारचं तेवढं पॉझिटिव्ह विचार घेण्यात आला नाही. मग शेवटी मला संघटना भेटली. मग संघटनेच्या मार्फत मी या सगळ्या गोष्टी केल्यामुळे आज शेवटी शिक्षणाधिकाऱ्यांनी मुख्याध्यापकाचा पगार बंद करून माझा कनिष्ठ लिपिक या पदावरती नियुक्ती व्हावी म्हणून पत्र दिलेले आहे. मग तरी संस्थेने कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव अजून पाठवलेला नाही आहे. मग त्यामुळे शिक्षक भारती संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करत आहे.
दिलेले आहेत लेखी.
संस्थेला वारंवार आत्तापर्यंत 30 अर्ज दिलेला आहे आणि शिक्षणाधिकारीला सुद्धा 30 अर्ज दिलेला आहे.
आपलं आमरण उपोषण कधीपर्यंत चालू राहील?
जोपर्यंत माझं कनिष्ठ लिपिक पदी नियुक्ती होत नाही आणि जोपर्यंत माझा प्रस्ताव तिथं जात नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण राहील.
मी सुजित कुमार काटमोरे, जिल्हाध्यक्ष, शिक्षक भारती संघटना, जिल्हा सोलापूर. आज पानमंगरूळ, तालुका अक्कलकोट या गावामध्ये नूतन विद्यालय या शाळेमध्ये संघटना आलेली आहे आणि या ठिकाणी येण्याचा उद्देश असा आहे की या शाळेमध्ये 2013मध्ये कनिष्ठ लिपिकपदी श्री तळवार हे मयत झाले होते. मागच्या 11 वर्षापासून त्याच्या कुटुंबांना कुठल्याही प्रकारचा संस्थेने लाभ दिलेला नाही. त्यांचा मुलगा सिद्धराम तळवार हे वारंवार पत्रव्यवहार करूनही संस्थेने शाळेने कुठलाही प्रतिसाद न दिल्यामुळं आजपर्यंत त्यांच्या कुटुंबावर अतिशय हालाकीची आर्थिक परिस्थिती आलेली आहे. याच्यामुळं त्याला न्याय मिळावा या कारणासाठी आम्ही आज संघटनेच्या वतीनं पूर्ण जिल्हा पदाधिकारी आणि अक्कलकोट तालुक्याचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी आलेलो आहोत. आणि जोपर्यंत त्यांना संस्थेच्या वतीनं कनिष्ठ लिपिक याच पदावरती नियुक्ती मिळत नाही तोपर्यंत शिक्षक भारती संघटना त्यांच्या पाठीशी ठाम आहे आणि तोपर्यंत या उपोषणाला आमचा पाठिंबा राहील.
शिक्षक भारतीचा, शिक्षक भारतीचा, पेट को रोजी रोटी मांगता, पेट को रोटी रोजी मांगता, सुजीत कुमार है सारथी, जय शिक्षक भारती। सुजीत कुमार है सारथी, जय शिक्षक भारती। शिक्षक भारतीचा, शिक्षक भारतीचा।